आलेलो आहो आपल्या शेतामध्ये. आपल्या शेतामध्ये तुम्ही लोकांचं शेत आहे, पण आपण जात आहोत. तर शेतामध्ये जात असताना आपल्याला लागले ऊस लागला. इकडून सरळ चाललेलो आहे. सरळ जात असताना पण वावरत चाललेलो आहे. तर मराठी येते की हिंदी येते मलाही माहित नाही, पण आपला मग असतं तर सगळे मराठी लोक आपल्याला फॉलो सांगतात आणि सगळ्यांना माहिती आहे आपली परिस्थिती वगैरे सगळे. तर आपण चाललेलो आहोत, करणार आहे पूर्णची पूर्ण 3 ते 4 घंटे. आणि 3-4 घंट्यामध्ये जो जो आपल्याला लाईव्हला असेल ना, त्याच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. ठीक आहे, तर सगळ्यांनी पटपट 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 लाईव्हला यायचं आहे. आणि जो जो लाईव्हला येतोय ना, त्यांनी लाईक करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण उद्यापासून याच्यावर येणार आहेत कंटिन्युअसली ब्लॉग. हो, तर आपण याच्यावर ब्लॉगिंग चॅनल बनवणार आहे. कंटिन्युअसली आपण फक्त आणि फक्त याच्यावर ब्लॉग बनवणार आहे, ब्लॉग टाकणार आहे. तर सगळ्यांनी याच्यावर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मराठी माणसाला एकदा सपोर्ट करा मित्रांनो. भीक मागतोय मराठी माणूस तुमच्यावर. सगळ्या मित्रांचं आपल्या लाईव्हला शेत आहे ऊस आणि कंबोडी. ही कंबोडी तुम्ही बघू शकता. आणि ह्याच ऊसामध्ये तो बिबट्या नावाचा जो बिबट्या होता ना, तो ऊसामध्ये इकून आला होता. इकून असा आला आणि जे घर दिसतंय ना, या घराच्या बाजूने इकडून तो बिबट्या गेला होता. आणि अजूनही तो बिबट्या असं म्हणतात की या शेतामध्ये असतो आणि या ऊसामध्ये असतो, पण तरी देखील जातो कशासाठी? तर आपण जातो मक्काचे कणस आणण्यासाठी. मक्काचं कणीस कोणी कोणी सीझनच मक्काचं कणसाचं चाललंय, तर सगळ्यांनी मक्काचं कणस बघण्यासाठी आलेत. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या. आपण बघू शकता <clears throat> आता ऊस ह्या ऊसाच्या थोडंसं पलीकडे आपला जो लिंब दिसतोय ना, लिंबाच्या पलीकडे आपलं मक्काचं वावर आहे आणि हे तर शेजाऱ्याचा वावर आहे. पण शेजाऱ्याच्या वावरामध्ये आता 2 दिवस झाले की बिबट्या आला होता आणि त्या बिबट्याचं मला तर इतकी भीती वाटते की भयानक. तरी देखील छातीवर हात ठेवून आपल्या मित्रांसाठी चला म्हटलं एकदा लाईव्हला जाऊ आणि मुलांना पण दाखवू की आपण नटवर. आपल्या स्वागत आहे लाईव्हला, सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघू शकता तुम्ही, हे आहे जांबाचं झाड. हे जांबाचं झाड आहे, पण याला अजून जांबा आलेत नाही आणि जांबा आली की आपण खाणार आहोत. भले शेजाऱ्याचं असो, पण शेजाऱ्याचं म्हणजे आपलंच असतं. अर्धा शेतकरी <laughs> अर्धा शेजारी तो अर्धा आपला असतो. ठीक आहे. मला तर वाटतं पावसाचं वातावरण इथं तयार झालंय, म्हणजे पाऊस तर नेमकं यायच्याच मागं आहे. तुमच्याकडे असं वातावरण तयार झालंय का पावसाचं? मित्रांनो, तुमच्याकडे पण पावसाचं वातावरण तयार झालंय का? मला सांगा बरं, पावसाचं वातावरण तुमच्या इकडे पण असंच झालंय का? <clears throat> थोडंसं राहिलं. हो, तर पाऊस इतका याच्या मागं दिसतो की खतरनाक. आणि अजून तर मला आपण शेतात आहो, अजून तर मला घरी पण जायचं आहे. बघू शकता वर वातावरण पूर्णची पूर्ण पावसाचं तयार झालंय आणि आपण चाललोय मक्का आणण्यासाठी. आता मक्कावाला मालक म्हणजे मक्काचं वावर पण आपला नाही आहे, ते पण लोकांचंच आहे. म्हणजे सगळीकडून फसाफशीचेच काम आहे. जर एखाद्याने बघितलं तर आपला पट्ट्यात कार्यक्रम होऊ शकतो. कुणाचा तरी आवाज पण येतोय पलीकडे, आपल्याला लपून जावं लागेल मित्रांनो, पायाचा आवाज न करता. आणि कणस तुम्ही बघू शकता, ते पण वाळलेले आहे. या नेटच्या पलीकडे मालकीन आहे, तर आपल्याला थोडं गवतातून त्याच्यातून जायचं आहे, थोडंसं अडचणी वगैरेतून जायचं आहे. बघू शकता हे असली मक्काचे कणस आहेत. थोडंसं तोडलंय, पण आता निब्बर वगैरे झाली आहे की बघावं लागेल. तोडता पण येत नाहीये मला एका हाताने. तर बघू शकता हे असं मक्काचं कणीस आहे. पण प्रॉब्लेम अशी झाली आहे की या नेटची जी नेट दिसते तिच्या पलीकडून मक्काचे मालक तिथं बसलेले आहेत आणि आपण त्यांच्या देखत नाही आलोय, थोडंसं लपून आलोय. त्यांनी जर बघितलं तर आपल्या मागं लागतील. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय की नाही मलाही माहीत नाही, पण खूप प्रॉब्लेम होऊ शकते. बघू शकता बोचरेला आहे, म्हणजे म्हातारा कणीस आहे.
थोडासा फोन साईडला ठेवून मी थोडंसं एकदा त्याला सोडून घेतो. प्लीज 2 मिनिटं. तर बघू शकता, हे कणीस जे आहे पूर्ण आणि पूर्ण बोचरं निघालेलं आहे. आवाज पण येतोय. तर आपण इथून पटकन जाऊ, जेणेकरून जर मालकींना बघितलं तर आपला पट्ट्यात कार्यक्रम होऊ शकतो, आहे की नाही? त्याच्यामुळे आपलं पटकन गेलेलं बरं. थोडंसं पुढं जाऊन बसूयात थोडं निवांत आणि आपण आपलं बोलूयात, कारण आपण शेतात फिरायला तर आलोय, पण शेत फिरण्यापेक्षा आपण आपलं बोललेलं बरं असतं, आहे की नाही? चालतंय. बघा, अशी असते बघा शेतकऱ्यांची लाईफ. तर चला, पटपट पटपट सगळ्यांनी लाईव्ह चॅट करा. कुठून चांगला चेहरा येतो? इकून येतोय का? सगळ्यांनी पटपट लाईव्ह चॅट करा. आणि मी अशा ठिकाणी बसलोय जिथं की ऊस पण खायचा आहे मला, पण माझे दात not good, तरी मी तोडून आणतो. पहिलं मी कणीस फेकून देतो, कारण फेकण्याचा विचार नव्हता, पण ते पूर्ण बोचरा आहे, त्याच्यामुळे मला फेकावं लागतंय. सॉरी मित्रांनो. चला, भीती येतं खूप वाटते मला, माहिती आहे का? इतकी भीती वाटते की काय सांगावं तुम्हाला. पण काय करावं, करावं तर लागणार. हा, तर फायनली मित्रांनो, मी ऊस तोडून आणलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. तर या ऊस खायला पटपट, चला. बेस्ट. गावाकडं असंच असतं भावांनो. गावाकडे पूर्ण असंच असतं, जे पाहिजे ते खायला भेटतं आणि जेव्हा जेव्हा पाहिजे ना तेव्हा भेटतं, माहिती आहे का? कुणाच्याही शेतात जा आणि कसंही तोडून आणा. मी आणलेला आहे ऊस शेजाऱ्याच्या वावरातून. या ऊस खायला, चला.
आणि हे जे जांबाचं झाड दिसतंय ना तुम्हाला, त्या जांबाचे पण आपणच जांब खाणार आहोत. कारण तुम्हाला माहिती आहे वावरात असं झालेलं आहे की वावरात असतो बिबट्या, वाघ. वाघ या वावरात जेव्हा आमच्या वावरात आलेला आहे ना, तेव्हापासून ह्याच ऊसात आणि ह्या कंबोडीत असतो तो. जेणेकरून इथं मालक येत नाही, पलीकडल्या वावरात सुद्धा, मक्काच्या वावरात सुद्धा कोणी येत नाही. मग आम्ही जातो आणि जे पाहिजे ते घेऊन येतो. तर तुम्ही पण नक्कीच ऊस खायला या, कारण इतका गोड ऊस आहे, खूप गोड आहे. आणि मी 2-3 दिवसानंतर ऊस खायला आलोय. म्हणजे ऊस 2-3 दिवसातून वावरात आलो होतो. ऊस मी पहिल्यांदा खात आहे. ऊस मी जास्त खात नाही. मला ऊस खायला लाल ऊस पाहिजे. लाल ऊसाचं नाव टाईप करा बरं, कुणा कुणाला लाल ऊस माहिती आहे? हा मला वाटतं 265 ऊस आहे. खायला इतका बरोबर नाही, ओके नाही आहे, पण ठीक आहे, बरा आहे, ठीक आहे. आणि कोणा कोणाला ऊस खायला आवडतं मला टाईप करून सांगा बरं. कोणत्या कोणत्या मित्राला ऊस खायला आवडतं? कोणत्या कोणत्या मित्राला ऊस खायला आवडतं त्यांनी टपकन टाईप करा, जेणेकरून मलाही कळेल की ऊस खायला किती किती लेकरं आलेत आपले. <laughs> ऊस कोणाकोणाला आवडतो खायला? पटकन मला सांगा, जेणेकरून मलाही कळेल की आपली जे फॅन आहेत त्यांना पण ऊस आवडतो म्हणून. खूप छान ऊस असा ऊस होता, खूप गोड ऊस होता, छान लागला खायला. पण तुम्ही कोणी टाईप केलं नाही. मला असं वाटतं की कोणालाही ऊस आवडत नाही. आणि आपण आता इथून पुढे बनवणार आहे मिनी मिनी ब्लॉग, म्हणजे छोटे छोटे ब्लॉग पण बनवणार आहेत, मोठे मोठे ब्लॉग पण बनवणार आहेत. जे छोट्यामध्ये कवर होतं त्याला छोटे ब्लॉग, जे मोठ्यामध्ये कवर होतं त्या मोठा ब्लॉग. आपण एका हप्त्यामध्ये थोडासा मोठा ब्लॉग बनवत जाऊ, बाकी सगळे शॉर्ट ब्लॉग टाकत जाऊ. आपलं चॅनल हे पूर्ण ब्लॉगिंग असणार आहे. पूर्ण दिवसामध्ये आपण काय करतोय हे आपण उद्या सांगणार आहे. आज काय केलं?